एकतीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस कर्क राशी. मार्च आणि एप्रिलमधील काही दिवसांचा हा आठवडा कर्क राशीसाठी खास असणार आहे. या आठवड्यात अनेक मोठे बदल दिसून येणार आहेत. या आठवड्यात शनी त्याचा मूळ त्रिकोण राशी कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करेल. यासोबतच हिंदू नववर्षाची सुरुवात होईल. याशिवाय मीन राशीत ग्रहांचा मेळ आहे, ज्यामुळे पंचग्रही राजयोग देखील तयार होत आहेत. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात कर्क राशीच्या आयुष्यात अनेक बदल दिसून येणार आहेत. कर्क राशी एकतीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा काळ कर्क राशीत चंद्राच्या संक्रमणामुळे तुमचे वैयक्तिक संबंध केंद्रस्थानी येऊ शकतात. विशेषतः जेव्हा तुम्ही ज्यांची काळजी घेता त्यांची काळजी घेण्यावर लक्ष केंद्रित करता तेव्हा अधिक सुसंवाद आणि समजूतदारपणाची शक्यता असते. प्रियजनांशी तुमचे नाते सुधारेल अशा खोलवरच्या संभाषणासाठी मोकळे राहा. काळजीपूर्वक ऐकायला आणि धीर धरायला विसरू नका, कारण यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतील, घरात अधिक प्रेमळ वातावरण निर्माण होईल. या आठवड्यात भावनिक लाटा थोड्याशा वाढतील, ज्यामुळे आत्मनिरीक्षण आणि सखोल भावनिक संबंधांना प्रोत्साहन मिळेल. चंद्र तुमच्या राशीत संपत असल्याने स्वतःची काळजी घेण्यावर आणि भावनिक मुक्तेवर लक्ष केंद्रित करण्याची प्रेरणा मिळते. या ऊर्जेचा वापर चिंतन करण्यासाठी, तुमच्या अंतर्मनाला पोचण्यासाठी आणि कोणत्याही प्रलंबित भावनिक संघर्षाचे निराकरण करण्यासाठी करा. असुरक्षितता स्वीकारून तुम्ही तुमचे भावनिक कल्याण वाढवता, ज्यामुळे अधिक वैयक्तिक स्पष्टता आणि शांती मिळते. कर्क राशी या आठवड्यात आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या आरोग्य प्रवासात काही सकारात्मक बदल दिसू शकतात. या आठवड्यात तुमच्या भावनिक आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण त्याचा थेट परिणाम तुमच्या शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान किंवा योग यासारख्या माइंडफुलनेस पद्धतींचा समावेश करण्याचा विचार करा. ते ताण कमी करण्यास आणि चांगले संतुलन राखण्यास मदत करतील. निरोगी सवयी राखल्याने तुमचे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने वाटेल. करिअरबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात वेगवेगळ्या राशींमधून चंद्रांच्या हालचालीमुळे कर्क राशी तुमच्या व्यावसायिक जीवनात बदल घडवून आणतील. तुमच्या अंतर्ज्ञान आणि भावनिक बुद्धिमत्तेमुळे एखाद्या प्रकल्पावर स्पष्टता येते असे तुम्हाला आढळेल. सहकार्याने काम करण्यासाठी हा चांगला काळ आहे, कारण तुमच्या मदतगार स्वभावाची प्रशंसा केली जाईल. दीर्घकालीन ध्येये तुमच्या मूल्यांशी आणि आकांक्षांशी जुळतील याची खात्री करण्यासाठी त्यांचे पुनर्मूल्यांकन करण्याचा विचार करा, ज्यामुळे व्यावसायिक यश तसेच वैयक्तिक वाढ होईल. या आठवड्यात प्रवासाच्या शक्यता अनुकूल आहेत. चंद्राच्या प्रभावामुळे अचानक प्रवासाचे संकेत मिळत आहेत. फुरसतीसाठी असो किंवा कामासाठी नवीन अनुभव तुमचा दृष्टिकोन समृद्ध करतील. खुल्या मनाने नवीन ठिकाणे शोधण्यासाठी किंवा परिचित ठिकाणांना पुन्हा भेट देण्याची संधी द्या. सुरक्षित आणि निरोगी प्रवास राखण्यासाठी काळजी घ्या.
लहान सुट्ट्यांचा आनंद घेणे किंवा भविष्यातील सहलींचे नियोजन करणे फायदेशीर ठरू शकते आणि आवश्यक ते पुनरुज्जीवन प्रदान करू शकते. कर्क राशी, या आठवड्यात तुमचे नाते अधिक मजबूत होईल. जर तुम्ही लवकरच लग्न करण्याचा विचार करत असाल तर आता तुम्हाला वैवाहिक आनंद मिळू शकेल. तुमच्या नात्यात काही परीक्षा किंवा चढ उतार येऊ शकतात, पण त्यामुळे तुमचे नाते तुटणार नाही आणि शेवटी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत शांततापूर्ण नातेसंबंधांचा आनंद घ्याल. कर्क राशी, या आठवड्यात तुमच्यात यशस्वी होण्याची आणि आव्हाने स्वीकारण्याची प्रबळ इच्छाशक्ती असू शकते. तुम्हाला तुमच्या क्षमतेवर किंवा कौशल्यांवर पूर्ण विश्वास असेल. जर तुम्ही तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती करू शकता. कर्क राशी, या आठवड्यात तुमच्या घरावर आणि कौटुंबिक क्षेत्रावर आकाशाचे दर्शन घडेल. भावनिक बंध अधिक दृढ होतील. चंद्र मीन राशीत असल्याने मनापासून संबंध निर्माण होतील. भूतकाळातील कौटुंबिक तणाव दूर करण्यासाठी हा एक आदर्श आठवडा आहे. व्यावसायिकदृष्ट्या वृषभ राशीत गुरुचा प्रभाव तुम्हाला विवेकी निवडीकडे ढकलतो. शुक्र तुमचे आकर्षण वाढवत असल्याने कामाच्या ठिकाणी अनपेक्षित संधी येऊ शकतात. सहकार्यात विवेकी राहा. आर्थिकदृष्ट्या काळजीपूर्वक योजना तयार करा आणि आठवड्याच्या शेवटपर्यंत मोठे व्यवहार टाळा. आरोग्य महत्त्वाचे आहे. समग्र पद्धतीने तुमच्या शरीराचे संगोपन करण्यावर लक्ष केंद्रित करा. कर्क राशी, संतुलनासाठी योग किंवा ध्यानाचा विचार करा. आठवड्याच्या मध्यात बुध तुमच्या राशीत जुळत असताना अंतर्ज्ञानी स्वप्ने किंवा अंतर्ज्ञान समोर येऊ शकतात, दिशा देऊ शकतात. सामाजिक वर्तुळात सक्रियपणे सहभागी व्हा. तुमच्या सहानुभूतीशील स्वभाव इतरांना आकर्षित करतो, अर्थपूर्ण समभागांसाठी संधी देतो. आठवड्याचे शेवट उत्साहवर्धक ठरतो. वैयक्तिक आनंद वाढवणाऱ्या आणि तुमच्या संगोपनाच्या प्रवृत्तीला बळकटी देणाऱ्या सर्जनशील प्रकल्पांमध्ये सहभागी व्हा. या आठवड्यातील प्रकटीकरणांमुळे घरात खोलवर परिवर्तन घडून येईल. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो. जर आपण एकतीस मार्च ते सहा एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर तीस वर्षे संक्रमण केल्यानंतर शनी मीन राशीत राहील, जिथे शुक्र, राहू, बुध, सूर्य आणि चंद्र एकत्रित होतात. यासोबतच मंगळ मिथुन राशीत असेल आणि तीन एप्रिल रोजी त्याच्या सर्वात कमी राशी म्हणजे कर्क राशीत प्रवेश करेल. यासोबतच गुरु वृषभ राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. यासोबतच या आठवड्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे. त्याचा राजा आणि मंत्री दोघेही सूर्यदेव असतील. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात कर्क राशीच्या लोकांना भाग्य मिळू शकते. या ग्रह संक्रमणामुळे कर्क राशी तुम्ही या आठवड्यात तुम्ही विश्वास, दीर्घकालीन योजनांवर लक्ष केंद्रित कराल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्हाला नोकरीत पदोन्नती किंवा नवीन संधी मिळू शकतात आणि तुमच्या दीर्घकालीन योजनांवर पुनर्विचार करा. तुमचे विश्वास आणि शक्यता वाढवा. व्यवसायात वाढ होईल. प्रेमजीवन चांगले राहील. एकंदरीत कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.